रिलॅक्स. दुखलं काही? बस. इकडं दुखतंय? नाही ना? उशीर. आता आता गुडघा तुमचा लचकलेला आहे फक्त. म्हणजे काय होतं की बॅलन्स इनबॅलन्स होते, पोझिशन इकडे तिकडे होते. जसं की फोर व्हीलर आहे, फोर व्हीलरची आपण व्हील अलाइनमेंट करतो, पण कधी करतो? एखादा खड्डा येतो, त्याच्यामध्ये गाडी जाऊन आदळते, अलाइनमेंट बिघडतो. पण अलाइनमेंट बिघडलं तर तुम्ही जर वेळेच्या आत जर अलाइनमेंट नाही केलं, ते चाक वन साईड फिरून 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 घसून जातो. तसा हा गुडघा आहे तुमचा, फक्त लचकलेला आहे, बॅलन्स बिघडला. पण ही जर कंडिशन तुम्ही पुढचे 5 ते 10 वर्ष ठेवला तर हा गुडघा नी रिप्लेसमेंटला जाणार. असं म्हणजे वन साईड तो गुडघा घसत जातो, म्हणजे त्यालाच आपण लचकणं म्हणतो. असं एकदा गुडघा तुमचा सेट झाला की ओके. एकदा 1 ते 3 सेटिंगची गरज असेल असं आहे. थोडक्यात असेल तर एका सेटिंगमध्ये ओके होतं असं. फक्त पुढची तुम्हाला महिना ते दोन, एक 15 दिवस ते एक महिना मांडी घालणं गुडघ्यापासून तर बंद करा. याच्यात जी इंजुरी असते ती बरी व्हायला वेळ घेतो. जसं की हाड क्रॅक झालं, फ्रॅक्चर झालं, तर आपण त्याला प्लॅस्टर करतो, तर त्याला सेफ ठेवतो, काम देत नाही. तसं याला जी इंजुरी झालेली असते त्याला छेडायचं नसतं, त्याला थोडे दिवस आपल्याला रेस्ट द्यायची गरज असते असं.
मांडी वगैरे फोल्ड असते ना, जेव्हा खोलतो तेव्हा असं कळ येते.
बरोबर.
तेव्हा टॉयलेटला बसले की उठतात.
हम्म.
हा.
महिनाभर, आयुष्यभर नाही.
हा.
ढिला सोडा.
हो सर.
ते सगळं बंद. काना झोपा लागेल असा खुशीवर झोपा, सारखं पुढं. बस. पाय ढिला सोडा. बस. Loose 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 loose. फालतं पूर्ण. थोडंसं वरती सारखं. बस.
मध्ये ना कंबर पण लचक.
आता नाही त्रास देत कंबर?
नाही, हीच भरली.
ओके, थोडंसं वरती सरका. लूज. पाय इकडे घ्या असं. Relax relax.
क्लोज क्लोज. बघा आता कुठं दुखतंय गुडघा, मला सांगा बरं. होल्ड करा.
नाही, अशी ते हे थोडी अशी.
मांडी घाला, गुडघ्या बसा, उभे राहा. थोडं तिकडे सरका. हां, आहे का मला सांगा बरं. ट्रीटमेंट करायला असं गुडघ्या बसा वाटलं सर, गुडघ्या बसून बघा, मला सांगतो.
साधारण.
हां, म्हणजे जवळ 90% गेलंय, बरोबर ना?
होय.
झोपा सर. सुजल. सर नाही, सरळ सरळ.
पालथी झोप.
बस.